आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधे कृष्ण चॅनलवर स्वागत आहे तुमचं. B M S B H M एसचा fourth round कधी चालू होणार याबद्दल आपल्याला उत्सुकता आहे. महाराष्ट्र राज्याचा डबल ए ट्रिपल सीचा अपेक्षित होतं राऊंड लागणं, पण पंचवीस तारखेच्या अगोदर लागलेला आहे व त्यांना ॲडमिशनची संधी दिलेली आहे. कट ऑफ काय होईल याबद्दल शंका आहे. कट ऑफ कमी जाईल का? पण बी एम एसचा काही तेवढा कट ऑफ कमी गेलेला नाही. नवीन कॉलेज खूप आलेले आहेत. नोटिफिकेशन आणखीन आलेले नाही थर्ड राऊंडचं. आठ ते दहा दिवस लागतील असं वाटतं आहे. पंचवीस तारखेपर्यंत तर येईल असं वाटलं, पण पंचवीस तारखेपर्यंत तर काही आलेलं नाही. गव्हर्मेंट कॉलेज कधी चालू होतील? तर एक नोव्हेंबरपासून गव्हर्मेंट चालू झाले आहे बी एम एसचे. काही विद्यार्थ्याला वाटतं असेल अभ्यासक्रम पुढं जाईल असं, पण तसं काही होणार नाही. प्रायव्हेटचे एक डिसेंबरपासून कॉलेज चालू होतील, तितकं काही अभ्यास पुढं जाणार नाही. ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. आता फोर्थ राऊंड कधी चालू होईल? CAP round one, CAP round two, CAP round three हे झालेलं आहे बी एम एसचं. ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला आहे व त्यांनी ते केले नाही ते त्यामधून बाद झालेले आहेत विद्यार्थी. ज्या विद्यार्थ्यांना वन टू थ्री राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग ह्या राऊंडची लक्षपूर्वक करा व चॉईस फिलिंग करतेवेळी पूर्ण कॉलेज टाका. जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर ते घेणं बंधनकारक आहे तुम्हाला. जे विद्यार्थी फिजिओथेरपीची वाट पाहत आहेत तेही वेळापत्रक येईल, या एक दोन दिवसामध्ये येईल, त्याची पण तुम्ही चॉईस फिलिंग लक्षपूर्वक करू शकता. राऊंड किती होतील? रजिस्ट्रेशनसाठी संधी मिळेल का? M B B S B D एसचा stay vacancy round दोन दिवसात संपलेला आहे. आता बी एम एसचा B H M S B U M एससाठी stay vacancy round कधी सुरू होणार आहे? क्रॅक एरिया डाऊन होण्यासाठी रजिस्ट्रेशनची नवीन संधी दिली नाही. डबल ए ट्रिपल सीसाठी आपण बोलत आहोत. महाराष्ट्र राज्याचा स्टे वेकन्सी राऊंड तेवीस, चोवीस, पंचवीस यामध्ये होईल अशी शंका होती, पण पंचवीस तारखेपर्यंत तरी काही नोटिफिकेशन आलेलं नाही. तुम्ही सी ई टी सेलच्या नोटिफिकेशनकडे लक्षपूर्वक लक्ष द्या व चॅनलला सबस्क्राईब करा अशीच माहिती आवडत असेल तर. महाराष्ट्र राज्य सी ई टी सेलचे रजिस्ट्रेशन आतापर्यंत केलं नाही अशा विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात येईल असं वाटतं मला. नेटचा क्रॅक एरिया एलिजिबल हा पंच्याऐंशी पंच्या त्र्याऐंशी ते एकशे तेरा झालेला आहे. अशा विद्यार्थ्यांना पण संधी मिळालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना B M S B H M एसमध्ये ॲडमिशन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना डबल ए ट्रिपल सीचं हा एक चान्स होता, पण त्यांनी डबल ए ट्रिपल सीचं रजिस्ट्रेशन केलेलंच नाही. अशा विद्यार्थ्यांना हा पंच्याऐंशी स्टेट कोट्याचा लास्ट पर्याय आहे चॉईस फिलिंगसाठी. एकवीस, बावीस, तेवीसला ॲडमिशन कॅन्सल करण्यासाठी तुम्हाला दिलेले आहेत तारखा. डबल ए ट्रिपल सीमध्ये क्रॅक एरिया कमी झालेला नाही. तीन दिवस संधी मिळाली आहे चॉईस फिलिंगसाठी. शेवटची संधी आहे तुम्हाला. ही choice filling B M S B H M एससाठी लक्षपूर्वक करा व सर्व कॉलेज टाकून द्या बी एम एस किंवा बी एच एम एससाठी तुम्ही. M B B S B D एससारखा spot round झाला होता, जो M B B S B D एसचा झाला, ज्या कॉलेजवर आपण मेल करू शकत होतो. गव्हर्मेंटसाठी लिस्ट लागत असते. गव्हर्मेंटसाठी B M S B H M S online वॅकन्सीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये असंच झालं होतं, मागं लिस्ट लागत होती. तशाच तशाच प्रकारे M B B S B D एससारखा spot round किंवा मेलद्वारे करता येणार असे राऊंड पडत आहेत. रजिस्ट्रेशनसाठी तीन दिवस तुम्हाला देण्यात येतील, चॉईस फिलिंगसाठी तीन दिवस आणि ॲडमिशनसाठी तीन दिवस. ह्या पाच तारखेपर्यंत सर्व प्रक्रिया संपतील असं वाटतं. पाच तारीख म्हणजे पाच डिसेंबरपर्यंत ह्या एक दोन दिवसात राऊंड पडेल, सी ई टी सेलचं नोटिफिकेशन येईल असं वाटतं. जर तुम्हाला मॅनेजमेंटसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर बावीस लाखापर्यंत कर्नाटक किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये पण पंचवीस लाखापर्यंत होत आहे. तुमचं वर्ष वाया जायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही ॲडमिशन करू शकता. आणि जर तुम्हाला मार्क नसतील तर तुमच्याकडं रिपीटचाच पर्याय आहे. तर तुम्ही ही लास्ट चॉईस फिलिंग लक्षपूर्वक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.